नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ याकरिता PhD entrance examination आपल्याला होताना दिसून येत आहे. या एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी म्हणजेच पेट एक्झामिनेशनसाठी आपण रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करीत आहोत. रिसर्च मेथडॉलॉजीचा भाग आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण 100% आपल्याला माहीत आहे की हा पार्ट विचारला जाणार आणि संशोधनाचे नीतिशास्त्र, एथिक्स ऑफ रिसर्च काय असतात हे लेक्चर क्रमांक 9 मध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. या पूर्वीचे सेशन्स पूर्णतः थेसिस रिलेटेड गोष्टी जितके पण महत्त्वपूर्ण पॉइंट्स आहे थेसिसच्या अनुसार किंवा एक प्रबंध कसा लिहायचं, कशा प्रकारचं पॅटर्न त्यासाठी फॉलो करावं लागतं, काय महत्त्वपूर्ण आहे प्रबंध लेखनासाठी. कारण बघा, जर तुम्ही आता पेट एक्झामिनेशनचे प्रिपरेशन करीत आहात, सो जेव्हा आपण क्वालिफाय होणार त्यानंतर नक्कीच आपण PhD कार्याला लागणार आहोत. सो त्यासाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा भाग आपल्याला योग्यरित्या माहीत असणं आवश्यक आहे आणि संशोधनातील प्रबंध आणि याला जोडून आपल्याला संशोधनातील एथिक्स दिसून येतात. सो एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने संशोधनातील जे नीतिशास्त्र आहे ते खूप महत्त्वपूर्ण भाग आपलं होणार आहे. ओके, सो I hope सगळ्यांना याविषयी कल्पना आहे आणि प्रिव्हियस सेशन जर आपण बघितले नाही तर नक्की बघा. याची लिंक जे आहे ते आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर मी प्रोव्हाइड करून देणार, जेणेकरून आपण सगळे सेशन बघू शकता. सोबतच जे स्टुडंट पेट एक्झामिनेशन या वर्षीची टार्गेट करीत आहात त्यांच्यासाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कोर्समध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे, Full syllabus video lectures आहे. या अंतर्गत कंप्लीट जे आपलं रिसर्च मेथडॉलॉजी आहे ते कव्हर करून आपल्याला मिळणार. Full syllabus नोट्स आहे, नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार. सोबतच आपल्याला क्लासच्या PDFs जे आहेत या PDF सुद्धा प्रोव्हाइड होणार आहे, जेणेकरून योग्यरित्या आपण एक्झामिनेशनला टार्गेट करू शकतो. सोबतच एक्झामिनेशनला प्रश्न कसे विचारतात ही बाब सुद्धा आपल्याला माहीत असावी, याकरिता Full syllabus टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे, जेणेकरून सराव आपला होणार. सोबतच PhD संबंधात आपल्याला गायडन्स सुद्धा मिळणार आहे. फीज फक्त 799 आहे. फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लवकरात लवकर जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकतो. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला संशोधनाचे एथिक्स आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर यासाठी बघा संशोधनाचं नीतिशास्त्र.
ठीक आहे. The development of some countries depend on the research done in the country. म्हटलं आहे की काही देशांचा विकास हा त्या देशांमध्ये होणाऱ्या संशोधनावर अवलंबून असतो. ठीक आहे. आणि कोणतेही संशोधन करताना त्या देशिक अधिष्ठान असणे आवश्यक आहे. त्यामुळेच मी पहा, जर त्यामध्ये आपल्याला दिसून येईल, <clears throat> okay, so त्यामध्ये जे आपल्याला आहे ना एक प्रकारचं विश्वसनीयता जर आवश्यक आपण मानतो, कारण कोणत्याही गोष्टींवर जर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे, है ना, हा, तर त्यासाठी आपण कसं ते म्हणजे पक्क पक्क माहिती असावं, आहे ना. खोट्या खोट्या अफवा, काल्पनिकपणा आपल्या काय म्हणतात प्रबंधामध्ये असू नये, है ना. या गोष्टी जेव्हा आपण टाळणार तेव्हाच आपलं शोध प्रबंधन जे आहे, या शोध प्रबंधांचं विश्वसनीयता जो गुण आहे तो नक्कीच वाढणार आहे. संशोधनाच्या नीतिशास्त्रांचा संदर्भ सर्वप्रथम 1953 मध्ये आपल्याला अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने नियमा दिली. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA, मी तुम्हाला आज जे यापूर्वीचं सेशन झालेलं आहे त्यामध्येच मी तुम्हाला APA आणि MLA याविषयी डिटेल सांगितलं की APA म्हणजे अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आहे आणि MLA म्हणजे अमेरिकन मॉडर्न लँग्वेज असोसिएशन आहे. तर ही जी एथिक्स आहे ना, reference to the ethics of research were first developed by Psychological Association of America in 1953 मध्ये यांनी जे एथिक्स आहे त्याविषयी सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. सोबतच 1963 then 1973 मध्ये यामध्ये काही सुधारणा करण्यात आली एथिक्समध्ये. आता बघा, एथिक्स जे म्हणतो ना, काही गोष्टी तुम्ही मान्य करता, हे तुमचं मान्य करू शकता पण इतर करू शकत नाही. तुमच्या लाईफ जगण्याचं काहीतरी रूल्स असेल, ठीक आहे, तुमचं वे ऑफ लर्निंग असू शकतं, वे ऑफ टॉकिंग असू शकतं, है ना, किंवा वे ऑफ काय म्हणू विचार, किंवा तुम्ही एखादी गोष्ट जर तुम्हाला असं वाटत असेल की ही गोष्ट माझ्या नैतिकतेला धरून नाही, तर ती गोष्ट मी नक्कीच करणार नाही. ही नैतिकता जर आपण सहसा विचार केली, कुठेही असं कोरून लिहिलेलं आपल्याला दिसून येत नाही, है ना. तर एथिक्स म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, हे आपल्यावर सुद्धा डिपेंड करतं. ठीक आहे, जसं आपण एक पर्टिक्युलर शोध करीत आहोत, है ना, तर हे शोध करीत असताना एक स्पेसिफिक गुण आपल्यामध्ये असणं खूप आवश्यक आहे, ते म्हणजे प्रामाणिकता. जर आपण प्रामाणिक आहोत, है ना, तर यातूनच आपलं विश्वसनीयता वाढणार जर आपण प्रामाणिकपणे काम करीत आहोत. सोबतच जर आपण विश्वसनीयता बोलत आहोत तर विश्वसनीयता असण्यासाठी आपलं काम आपण स्वतः केलेलं असावं. आजकाल आपण बघतो का वेळेअभावी किंवा अदर काही रिझन्स आहे, पण बघा पर्टिक्युलर एक पर्सन आहे ज्याला PhD करायची आहे, पण याच्याकडे वेळ नाही, पैसा भरपूर आहे, तर अशा वेळी हे काय करणार, आपलं PhD कार्य दुसऱ्याला करायला देईल. मला सांगा, याला तुम्ही नैतिक आहे असं म्हणणार का? नाही, बरोबर ना? सो हे नैतिकता जे आहे ना ते आपल्यावर सुद्धा डिपेंड करतं. जर आपण विचार केलेलं एक पर्टिक्युलर नैतिकतेबद्दल की हे काय आहे, ठीक आहे, तर मला तरी वाटतं तुम्हाला असं समजायला हवं की जे आपल्याला मान्य नाही, म्हणजे जे आपल्या नैतिकतेला धरून नाही, अशा गोष्टी आपण स्वीकार करीत नाही, हो की नाही? तर त्याला तुम्ही नैतिकता म्हणू शकता. आता ही नैतिकता आपल्याला शोध प्रबंधांविषयी सुद्धा बरकरार म्हणू शकतो आपण, कंटिन्यू ठेवायची आहे. म्हणजे एक थेसिस काम करीत असताना जेव्हा आपण अक्नॉलेजमेंट विषयी बघत असतो, अक्नॉलेजमेंट काय आहे, तर अक्नॉलेजमेंट म्हणजे ज्या कोणी व्यक्तींनी आपल्या शोध प्रबंधनामध्ये आपल्याला मदत केलेली आहे त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद करणे, बरोबर? म्हणजे त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ म्हणा आपल्याला दिलं, हो की नाही? हा, किंबहुना जे इन्फॉर्मेशन त्यांनी आपल्याशी शेअर केलेली आहे ना, हा, तर त्यासाठी अक्नॉलेजमेंट असतात. तर समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि त्याबाबत तुम्ही काय करीत आहात, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा मेन्शन करीत नाही आहात, तर हे योग्य होणार का? होणार नाही. ठीक आहे, तर असं असते नैतिकता. तर यामध्ये बघा, पहिला नैतिकतेचा पॉइंट आपल्याला दिसून येते सहभागी व्यक्तींची संमती घेणे. आता जर आपण एखादं रिसर्च कार्य करीत आहोत आणि रिसर्च कार्य करीत असताना एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला माहिती हवी आहे किंवा एखाद्या व्यक्तीने जी गोष्ट लिहून अगोदर ठेवलेली आहे अशा गोष्टींचा जर आपण वापर करीत आहोत तर त्यासाठी डायरेक्ट आपण वापर करू शकत नाही, कारण ते त्या व्यक्तीचं व्ह्यू आहे, त्या व्यक्तीचं रिटर्न वर्क आहे किंवा जे काही वर्क असेल त्या व्यक्तीचं आहे. सो अशा वेळी आपल्याला काय करायला हवं, त्या व्यक्तीची परवानगी घेणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जर आपण परवानगी घेणार नाही तर ते योग्य ठरत नाही, ते नैतिकता ठरत नाही. त्यामुळे आपल्या संशोधनामध्ये ज्या व्यक्तींनी सहभाग केलेला आहे ना, अशा सहभागी व्यक्तींची संमती घेणे आहे ना. व्यक्ती 18 वर्षापेक्षा कमी वयाची असेल तर ऑब्व्हियसली त्यांचे जे पॅरेंट्स आहे त्यांची आपण अनुमती घेऊ. याचा अर्थ एक पर्टिक्युलर संशोधन जेव्हा आपण बोलत असतो, जेव्हा आपण एक संशोधन करीत असतो आणि आपल्या संशोधनामध्ये जर कोणी सहभागी आहे है ना, तर सहभागी व्यक्तीचं जर काही वर्क आहे आणि त्याला जर आपल्याला इन्क्लूड करायचं आहे तर ऑब्व्हियसली त्याच्याकडून माहिती घ्या किंबहुना त्याची परवानगी घ्या. ठीक आहे, हा झाला आपला पहिला पॉइंट. इतकं क्लिअर आहे ना? हा, तर मग आपण सेकंड पॉइंट कडे ठेवू. आता सहभाग व्यक्ती जो आहे, जो आपल्याकडे पार्टिसिपंट आहे, त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती गोपनीय ठेवायची आहे. ठीक आहे, बरं, एक पर्टिक्युलर रिसर्चर जे आहे रिसर्च करीत असताना भरपूर माहिती गोळा करीत असतो आणि अशी माहिती गोळा करीत असताना तो विविध व्यक्तींकडून विविध प्रश्नावली म्हणा, विविध मुलाखती तो घेत असतो. अशा मुलाखती किंवा असं जे प्रश्न आपण विचारतो त्यावेळी अनेक व्यक्तिगत माहिती आपण मिळवतो. ठीक आहे. पण जर सहभागी व्यक्तींनी, संशोधक जे आपण आहोत रिसर्चर, आपल्याला जर काही विश्वास टाकून माहिती दिलेली आहे तर त्याचं सिक्रेट जे आहे ना ते आपल्याला तसंच ठेवायला हवं है ना. म्हणजे आपण त्याला सार्वजनिक करू नये, त्याला प्रकाशित करू नये किंवा त्याला ओपन करू नये सरळ शब्दात. ठीक आहे. म्हणजे जे काही माहिती मिळत आहे जर कॉन्फिडेन्शियल असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला कॉन्फिडेन्शियलच त्याला ठेवायची आहे, ते आपल्याला रिव्ह्यू करायचं नाही, आपल्याला ओपन ती गोष्ट करायची नाही, जेणेकरून जो सहभागी व्यक्ती आहे त्यालाही वाटायला नको की आपण ही जी इन्फॉर्मेशन दिली ते द्यायला नको होती म्हणून. सो हे एक महत्त्वपूर्ण पॉइंट ठरतं जेव्हा आपण एक एथिक्स बद्दल बोलत असतो, जेव्हा आपण research ethics विषयी बोलत असतो. ठीक आहे. तर यामध्ये दोन गोष्टी आपण समजून घेतलेली आहे. जर आपण एखाद्या व्यक्तीला सहभागी घेत आहोत तर आपण नक्कीच विचारणार, तुम्ही आम्हाला मदत करणार का, किंबहुना तुम्ही आम्हाला या रिलेटेड इन्फॉर्मेशन देणार का म्हणून. ठीक आहे, हा पहिला पॉइंट. सेकंडली आपण बघितली, जर व्यक्ती इन्फॉर्मेशन देत आहे तर त्यांचं नेम ओपन नाही व्हायला हवं किंवा जे काही इन्फॉर्मेशन आपण यूज करीत आहोत ते सिक्रेटली असावं, त्याला सार्वजनिक करू नये की यांनी मला माहिती दिली, त्यांनी मला माहिती दिली, हा प्रकार आपल्याला करायला नको आहे. ठीक आहे. थर्ड वन आहे व्यक्तिगत आदर ठेवणे. एक संशोधक जे आहे ना ते आपले जे सहभागी आहेत त्यांचा आदर ठेवायला हवं. आता समोरच्या व्यक्तीला किंवा समोरचा जो रिसर्चर आहे त्याला अपमानास्पद वाटेल, ठीक आहे, किंवा त्यांचा आत्मसन्मानाला ठेस पोहोचणार अशा प्रकारची आपली वागणूक इतरांसोबत किंवा इतर जे आपलं फेलो रिसर्चर आहे त्यांच्यासोबत असायला नको. हे सुद्धा एक एथिक्स आहे. ओके, योग्य नमुन्याची निवड करणे. आता बघा, एक पर्टिक्युलर संशोधन करणार आपण आणि जेव्हा आपण संशोधन करणार आहोत यावेळी आपल्याला डिसाईड करायचं असतं एक टॉपिक. आता पर्टिक्युलर टॉपिक म्हणा, पर्टिक्युलर याला प्रॉब्लेम सुद्धा आपण म्हणू शकतो, जसं की मी अगोदर सुद्धा तुम्हाला याविषयी सांगितलेलं आहे. याला आपण टॉपिक किंबहुना प्रॉब्लेमही म्हणू शकतो. आता हे प्रॉब्लेम जेव्हा आपण सिलेक्ट करणार ना त्यावेळी रुची आपल्याला, रुची म्हणजे मुलगी नाही, रुची मीन्स इंटरेस्ट. ओके, जो आपला इंटरेस्ट आहे ना तो आपल्याला पहिली गोष्ट ठेवायला पाहिजे. सेकंडली आपल्याला आपला जो पर्टिक्युलर टॉपिक आहे आपल्या समाजासाठी कसा उपयोगी ठरेल, आपल्या देशासाठी कसं म्हणजे एक महत्त्वपूर्ण रोल प्ले करणार है ना, हे खूप मॅटर करीत असतं. त्यामुळे संशोधनाची व्याप्ती लक्षात घेऊन संशोधकांनी नमुना. आता बघा, जर तुम्ही अवाढव्य विषय निवडला म्हणजे मोठा, खूप मोठा, त्याला वेळही खूप मोठा लागेल, हो की नाही? त्यामुळे नमुना जेव्हा आपण निवड करणार ना, एक पर्टिक्युलर रिसर्चसाठी जेव्हा आपण टॉपिक सिलेक्ट करीत असतो तेव्हा टॉपिकवर आपल्याला भरपूर गहन विचार करावा लागतं की हा टॉपिक मला घ्यायला हवं की नाही, है ना, घेतलं तर काय बेनिफिट आहे किंवा नाही घेतलं तर काय याचं आपल्याला लूपहोल्स दिसून येईल. ठीक आहे, तर असं सगळं विचार करून आपल्याला नमुना निवड करावं लागतं, म्हणजे प्रॉब्लेम सिलेक्ट करावी लागते. आणि सेकंडली ही प्रॉब्लेम जे आहे ना ते आपल्याला कशा प्रकारे, कारण बघा जेव्हा तुम्ही पेट एक्झामिनेशन क्वालिफाय करणार then synopsis घेऊन पहिला तुमचं RAC होणार. ठीक आहे, RAC मध्ये जेव्हा बेंच असतं म्हणजे जे काही इंटरव्ह्यूवर असतात ते जेव्हा आपल्याला समोर असतात ना, एक प्रश्न नक्कीच विचारतात, हा विषय का बरं घेतलेला, ठीक आहे है ना, किंवा संशोधन करण्याचा काय उद्देश आहे टॉपिक घेण्याचा, असं प्रश्न विचारतात. याचा उद्देश काय असतो की आपला संशोधन टॉपिक विषयी आपण किती कॉन्फिडन्स आहो, है ना. सेकंडली किती महत्त्वपूर्ण टॉपिक आपण चूज केलेला आहे हे सुद्धा काय करीत असतं, मॅटर करताना आपल्याला दिसून येणार. ठीक आहे, बरं इथपर्यंतचा भाग समजलेला का? ठीक आहे, मग समोर जायचं आपण. ठीक आहे, ओके. आवाज येतोय की नाही माझा? बरं, आवाज येत आहे की नाही? Okay, good evening, very good evening. ठीक आहे, इथपर्यंतचा भाग सगळ्यांना क्लिअर आहे ना? चला ठीक आहे, मग आणखीन आपण समोर जाणार. ठीक आहे, अपघात, इजा, ताण यापासून संरक्षण. आता बघा, in research in physical as well some other social science, the researcher put the participant in particular situation. In such a situation, in fact, that a participant may suffer some injury, mental stress असं सुद्धा होऊ शकतं. म्हणण्याचं तात्पर्य काय आहे, समजा तुम्ही क्षेत्र निवडलेलं आहे आणि क्षेत्र भेटीच्या माध्यमातून आपल्याला आपला रिसर्च कार्य पूर्ण करीत आहात. ठीक आहे, तर हे क्षेत्र व्हिजिट करून देणारे जे काही आहे त्यांना कोणत्याही प्रकारचा अपघात, कोणत्याही प्रकारचं इजा आहे ना, खूप आपण खूप परेशान करत आहोत, नाही नाही माहितीच द्या, नाही नाही याविषयी सांगा, हे असं जर आपण प्रकार केलेला ना तर त्यांना स्ट्रेस येऊ शकतं, म्हणजे ताण येऊ शकतं, बरोबर का? तर असं व्हायला नको याची काळजी आपल्याला घ्यायला हवे. किंबहुना एखाद्या पर्सनचंच आपण एक्झाम्पल घेऊया, जसं की एखादा व्यक्ती तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला तयार आहे, ठीक आहे, पण तो असं हळुवारपणे सांगत आहे, तर तुम्हाला आणखीन क्युरिओसिटी आहे म्हणून तुम्ही जर त्यांना प्रत्येक शब्दात लवकर लवकर सांगा, ठीक आहे, असं जर बोलत असेल हेही योग्य होत नाही. पेशंट मेंटेन करून आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, भौतिकशास्त्रातील तसेच इतर काही सामाजिक शास्त्रातील संशोधकाने संशोधन सहभागी व्यक्तींचा एक विशिष्ट परिस्थितीत ठेवतो, म्हणजे क्षेत्रभेट टाईप समजून घ्या. अशा वेळी सहभागी व्यक्तींना काही इजा होऊ शकतं, मानसिक ताण येऊ शकतो. ही बाब संशोधनासाठी अयोग्य ठरते. तेव्हा संशोधकाने सहभागी व्यक्तींचे अपघात, इजा आणि ताण यापासून संरक्षण करावे. Okay, information the participant of the find. सहभागी व्यक्तीस निष्कर्षाची माहिती देणे. आता बघा, एक आपण संशोधन करीत आहोत आणि या संशोधनामध्ये जर आपण एखाद्या व्यक्तीचा सहभाग घेत आहोत आणि नक्कीच त्या व्यक्तीला आपल्याला इन्फॉर्म करून सांगायचं आहे की आपलं कन्क्लुजन काय निघालं, आपलं रिसर्च टॉपिक पास झालं काय, नाही झालं काय, किंवा काय आपलं असं लास्ट जे अंतिम रिझल्ट आहे तो कशा प्रकारचा आलेला आहे, हे सांगणं आपली सुद्धा कुठे ना कुठे जबाबदेही बनतं. नेक्स्ट आहे व्यक्तिगत गोष्टींचं संरक्षण. सो एखाद्या व्यक्तीने संशोधनात सहभागी होण्यास जर आपल्याला नकार दिलं की मी सहभागी होत नाही, तर आपण त्याला जबरदस्ती फोर्सफुली माहिती द्या माहिती द्या असं करायचं नसतं. ठीक आहे, जर एखादी रिफ्यूज करीत आहे तर त्यांना परत परत त्रास द्यायचं नाही. तसेच त्या व्यक्तीचा पाठलागच करत आहोत आपण की माहिती दे, तुला माहीतच आहे तर तुम्ही सांगाच आम्हाला, अशातला भाग करायचा नसतो. ठीक आहे, नेक्स्ट वन आपल्याला आहे वाङ्मयाची चोरी करू नये. ठीक आहे, आता एक पर्टिक्युलर रिसर्च करीत आहोत. आता रिसर्च करण्यासाठी बघा मोठा टाइम पिरियड लागतं, मोठ्या टाइम पिरियड सोबत मोठी मोठी माहिती लागतं. यासाठी एक दोन बुक नाही, अवाढव्य अभ्यास आपल्याला करावा लागतो. खूप सारी ग्रंथसूचींचा आपण अभ्यास करीत असतो. तर अशा वेळी दुसऱ्यांनी आपल्या टॉपिक संबंधित काही लिहिलं तर तसंच्या तसं जर आपण लिहित आहोत आणि त्या व्यक्तीला त्या संबंधित, म्हणूनच रेफरन्सिंग तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जे काही यूज करता ते तिथे लिहून द्या. ठीक आहे, हो की नाही? हां, तर ते तिथे काय करायचं आहे आपल्याला ॲड करून द्यायचं आहे. ठीक आहे, ॲड केलं नाही तर त्याचा परिणाम आपल्याला दिसून येणार. ठीक आहे, म्हणून जे काही संशोधन आपण करीत आहोत, जे टॉपिक आहे त्या रिगार्डिंग काही बुक आहे, प्रबंधन असेल समजा कोणाचं, मासिकमधून जर आपण जे काही माहिती रिसर्च थेसिस झालं, टेक्स्ट झालं, मॅगझिन झालं किंवा अनादर बुक झाले, ठीक आहे, यांचं जर आपण यूज करीत आहोत आपल्या रिसर्चमध्ये, सो संबंधित व्यक्तीला त्याचं नाव मेन्शन करून द्यायचं. ठीक आहे, संशोधकाने संशोधन करताना कोणताही संशोधन प्रबंधन ग्रंथ असो, मासिके असो, है ना, यामधील माहिती स्वतःच्या संशोधनासाठी चोरी करू नये. म्हणजे एखाद्याने आपल्या टॉपिकशी रिलेटेड जर काही माहिती घेतलेली आहे समजा, ठीक आहे, तर ती माहिती आपण काय करायला हवं, तर ती माहिती आपण काय करायचं, तर ते माहितीचं क्रेडिट त्याला द्यायचं की आम्ही या या बुकमधून या या भागातून ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन घेतलेल्या आहे. असं केलं नाही तर ती साहित्यिक चोरी होतं. ठीक आहे, प्लॅगरिझम त्याला म्हटलं जातं. त्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, काळजी घ्यायचं आहे. यानंतर आहे बौद्धिक प्रामाणिकता ठेवावी. ठीक आहे, संशोधकाने संशोधन करताना व्यक्तिगत भावना, आदर, मूल्य यांचा प्रभाव संशोधनावर पडू देऊ नये. ठीक आहे, बौद्धिक प्रामाणिकपणे म्हणजे आपण रिसर्चर आहोत तर आपणच रिसर्च करायचं. ठीक आहे, दुसऱ्याला देऊन द्यायचं, मग त्यांना पैसे द्यायचं, तू आमचं काम करून दे, अशा प्रकारचा भाग करू नये. ठीक आहे, त्यामुळे आपल्या संशोधनाची जे विश्वसनीयतेचा जे गुण आहे ना तो कमी होत असतो. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. स्वनियंत्रण असावं, सेल्फ कंट्रोल आपलं असावं, कारण एक संशोधन कार्य करीत असताना विविध ठिकाणी विविध माहिती घेण्यासाठी आपल्याला फिरावे लागतं. तेथील एन्व्हायरमेंट, तेथील संस्कृती, त्यांचं वागणूक, त्यांचं भाषा हे आपल्यापेक्षा भिन्न असतं. पर्टिक्युलर तुम्ही नागपूरला राहता आणि समजा तुम्हाला गुजरातविषयी कार्य करायचं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला समजायचं आहे तर एन्व्हायरमेंट आपल्या सगळ्यासाठी नवीन असेल, बरोबर काय? आणि अशा नवीन नवीन एन्व्हायरमेंटमध्ये आपण नाही हे करू शकत, सामावून नाही घेऊ शकत. त्यावेळी अशा वेळी आपल्याला संयम ठेवणं खूप आवश्यक आहे. निष्पक्षता आपल्या संशोधनामध्ये असावी, कारण एक पर्टिक्युलर टॉपिक जर आपण निवडत आहोत तर टॉपिक विषयी आपलं सॉफ्ट कॉर्नर असेल, है ना. एखादा आपलं स्वतःचा समाजच घेऊन घ्या अभ्यास करत आहोत, किंबहुना आपले जे इंटरेस्टचा झोन आहे किंवा आपली फेवरेट पर्सनॅलिटी विषयी जर आपण काम करीत आहोत तर अशा वेळी त्यांचं गुणकौतुक फक्त गुणकौतुक करण्याऐवजी आपल्याला पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह अशा दोनही साईड जे आहे आपल्याला सांगायचं असतं. जर आपण ते केलं नाही तर आपलं शोध निष्पक्ष आहे असं आपण म्हणू शकत नाही. ओके, म्हणून या गोष्टीचं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, काळजी घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा कधी आपण संशोधन कार्य करणार, हे जे एथिक्स आहे याला लक्षात घ्या. राष्ट्रीय आणि सामाजिकदृष्ट्या हितकारक असावं अशा प्रकारचं टॉपिक तुम्ही निवडा. आपलं पूर्वग्रह ठेवू नये, म्हणजे एक पर्टिक्युलर लिंग, जात, धर्म असं जे आपण म्हणतो, ठीक आहे, हे मुलगी आहे, तो मुलगा आहे, हा त्या धर्माचा आहे, तो त्या धर्माचा आहे, असं विचार न करता आपल्या मनात असं काही ठेवायचं नाही. भक्कमपणे आपल्याला आपला बाजू मांडायची आहे. ठीक आहे, संशोधन पैसा आणि प्रसिद्धीसाठी करायला नको. नाही बा, आम्हाला डॉक्टर पदवी पाहिजे म्हणून आम्ही PhD केली, या ज्या भावना आहे ना त्याला बाजूला सारून आपण आपल्या समाजासाठी, देशासाठी एक आपलं योगदान देत आहोत असा टॉपिक निवडून आपल्याला काय करायचं आहे, शोध करायचा आहे. म्हणजेच त्यामुळे काय होणार, संशोधनात्मक पदव्यांचा उपयोग राष्ट्र आणि समाजाचा प्रश्न सोडला पाहिजे असं काहीतरी विषय तुम्ही निवडा, जेणेकरून त्या विषयातून आपल्या सगळ्यांना काय होईल, बेनिफिट होईल. फक्त आणि फक्त डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवी मिळवण्यासाठी जर आपण शोधकार्य करीत असेल तर ते योग्य का? अजिबात नाही. काय वाटतं तुम्हाला? हा, व्हेरी गुड. आता हा टॉपिक जर पहा, असं जर विचार केला ना, आता तुम्हाला माहीत आहे, आता तुम्हाला एक बेसिक, आता मागील 8 दिवसापासून जर आपण अभ्यास करीत आहोत तर आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली असेल की मी जे आहे टॉपिक त्या रिलेटेड को रिलेटेड टॉपिक असंच भाग फोकस करीत असतं, बरोबर आहे. आणि तुम्हाला असं समजून घेऊ नका की तुमचा सिलेबस पूर्ण नाही होणार किंवा असं होणार तसं, असं काहीच आपल्या मनात ठेवायचं नाही. ठीक आहे, मी तुमचं पूर्णतः सिलेबस कंप्लीट करून देईल, पण मी आपल्या पद्धतीने सांगत असते. म्हणजे पहा, एक टॉपिक आणि त्याच्या रिलेटेड जर टॉपिक तुम्ही अभ्यास करताना त्याचं इम्पॅक्ट आहे ना, आणि एक नवीनच टॉपिक समजा तुमच्यासमोर मी घेऊन आली तर त्याचं इम्पॅक्ट खूप वेगळं असतं. म्हणजे विद्यार्थी असं गोंधळून जातात की आपण काय अभ्यास करीत आहोत असं आहे ना. म्हणून आपण बिलकुल एक सिरियल वाईज मी तुम्हाला घेऊन जाणार आणि कंप्लीट तुमचं रिसर्च मेथडॉलॉजी एक्झामिनेशनच्या खूप अगोदर विथ MCQ practice तुमचं होऊन जाईल. ठीक आहे. यानंतर संशोधकांची निवड गुणवत्ता, गुणवत्तेच्या आधारे विद्यापीठातून MPhil, PhD आहे ना, ह्या अशा डिग्र्या जे आहे प्रतिष्ठेसाठी नसून या समाजासाठी, देशाच्या विकासासाठी, देशांचे प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अपूर्ण माहितींच्या आधारे निष्कर्ष काढू नये. आता आपल्याला रिसर्च लवकर कंप्लीट करायचं आहे. आता रिसर्च कंप्लीट करायचं आहे म्हणून आपण घाईघाईने खूप लिहित आहोत, पटपट पटपट सगळं काम करून घेतलं, आमचं रिसर्च कंप्लीट आहे. पण असं करायचं नाही. ठीक आहे, कारण बघा पर्टिक्युलर रिसर्च एकचदा होणार हो ना, आणि त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित तुमचं एक व्यक्तिमत्व त्यातून खुलून आलं पाहिजे ना, अशा प्रकारचं तुम्ही नोंदवा. ठीक आहे, प्रश्न घेऊन घेऊया काही महत्त्वपूर्ण. अध्ययनासंबंधित नियम जाणून स्व अध्ययन साहित्य तयार करणे डॅश संशोधनाचे उदाहरण आहे. ठीक आहे, बर, ठीक आहे, बर, ओके. सो जे काही भाग आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे, ठीक आहे, त्याविषयीच थोडा MCQs आहे की creating self study material by knowing the rules of study dash an example of research A कृती संशोधन ॲक्शन रिसर्च, बी आहे मूलभूत संशोधन बेसिक रिसर्च, सी आहे उपयोजित अप्लाइड रिसर्च की डी नन ऑफ अबोव. ठीक आहे, चला तर अध्ययनासंबंधित नियम जाणले आणि स्व अध्ययन आपण साहित्य तयार केले, हे कोणत्या संशोधनाचं उदाहरण आहे बरं? बरं, हे कोणत्या संशोधनाचं उदाहरण वाटतं तुम्हाला? ॲक्शनचं वाटतं, बेसिकचं वाटतं है ना, अप्लाइड करणार तुम्ही काय करणार?
करणार काय सांगा जरा. हा, आता बघा, आता तुम्हाला चुकलं म्हणून आम्ही आन्सर करीत नाही असं भाग करायला नको. ठीक आहे, आपण सगळे आन्सर करायचं म्हणजे काय होणार, तुम्हाला एक प्रश्न कशा पद्धतीने एक्झामिनेशनचे सोडवायचं हा एक जे टॅलेंट आहे ते आपल्यामध्ये यायला हवं. तर मला सांगा तुम्ही काय करीत आहात? स्टडी है ना, आणि सेल्फ स्टडी, स्वयं अध्ययन म्हटलं आहे है ना. तर सेल्फ स्टडी करण्यासाठी तुम्ही काय करणार, अप्लाय करणार की दुसरे कोणी आपल्याला करून देणार आहे? दुसरं करणार का? नाही. म्हणून तुम्ही व्यवहारिक आहे, अभ्यास हा व्यवहारिक संबंधित आहे. एज्युकेशन कशाशी रिलेटेड आहे? मी सांगितले होतं ना की एज्युकेशन, आरोग्य हे कशाशी रिलेटेड आहे, ह्या व्यवहारिक जीवनाच्या बाबी आहे म्हटलं. जर व्यवहारिक आहे तर व्यवहारिक समस्या सोडविण्यासाठी आपण जो संशोधन करीत असतो त्याला अप्लाइड रिसर्च असं म्हणतात. Then आहे मूलभूत तत्वांचं दैनंदिन जीवनाला अनुसरून उपयोग करणे म्हणजे डॅश संशोधन आहे. आता the use of basic principle in relating to daily life is dash research. A applied, B action, C basic and fourth experimental. Experimental असणार नाही कारण इथे व्हेरिएबल्स बद्दल बोललो नाही आपण. व्हेरिएबल्स आहे का इथे? नाही, म्हणजे हे होणार नाही. ठीक आहे, चला काय होऊ शकतं, काय करणार आपण? मूलभूत तत्वांचं दैनंदिन जीवनाला अनुसरून उपयोग करणे. आता दैनंदिन जीवनात उपयोग करायचा आहे त्यासाठी आपण उपयोजन अप्लाइड करू. काय म्हटलं आहे? Daily life. आणि व्यवहारिक जीवन म्हणजे आपलं रेग्युलर लाईफच आलं की नाही? रेग्युलर आलेलं आलं की नाही? हा है ना, हा, कारण ते डेलीशी रिलेटेड आहे त्यामुळे अप्लाइड आलेलं. ठीक आहे, हा कळत आहे ना तुम्हाला का बरं? या ओके, कळलेलं आहे? हा, कळलेलं का? मूलभूत तत्वांचं आपण बघा ना, कीवर्ड्स बघा, दैनंदिन जीवन है ना, डेली लाईफ बद्दल आपण कुठे बोलणार तर दैनंदिन जीवनाविषयी आपण बोलणार आहोत अप्लाइड रिसर्च मध्ये. ऍक्शन तत्काल समस्या दिसली आपल्याला आणि तत्काल समस्येचं समाधान करण्यासाठी जे संशोधन आपण करणार ना त्याला म्हणायचं action research. Okay, next dash dash नाही, वैयक्तिक पातळीवरील व्यवहारिक समस्यांचं निदान डॅश संशोधन करते. ठीक आहे, चला, ए मूलभूत, बी कृती, सी उपयोजित आणि फोर्थ आहे experimental. Basic, action, applied, experimental. मला सांगा, वैयक्तिक पातळीवरील समस्यांचं निदान आपण कसं करणार? कोणत्या संशोधनाच्या माध्यमातून आपण वैयक्तिक पातळीवरील समस्यांचं कारण जाणून घेणार? तर त्यासाठी आपण ऍक्शन करणार. आता आपली हे डेली लाईफ है ना, हा डेली लाईफ संबंधित समस्या आहे, प्रॉब्लेम आहे. काय म्हटलं मी? प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय करणार? सॉल्व्ह करणार. ही प्रॉब्लेम आपण कशी सॉल्व्ह करणार? तत्काल आपण सॉल्व्ह करणार. आणि समजा तत्काल आपण सॉल्व्ह करत आहोत तर आपण जो रिसर्च करणार त्याला आपण ऍक्शन रिसर्च असं म्हणणार. ठीक आहे, बरं कळलेलं का? बरं, ठीक आहे, ओके. संशोधन व्यापक स्वरूपाचे असते. कोणतं? ए मूलभूत, बी उपयोजित, सी कृती आणि चौथा आहे ऐतिहासिक. कोणतं संशोधन आपल्याला व्यापक दिसून येतं बरं? कोणतं संशोधन आपल्याला व्यापक दिसून येतं? बेसिक, अप्लाइड, ऍक्शन की हिस्टोरिकल? व्यापक आहे का बरं व्यापक असेल तर हा आपलं मूलभूत असेल. मला सांगा, मूलभूत संशोधन फंडामेंटल रिसर्च मी तुम्हाला सांगितलं हो की नाही? आता मूलभूत संशोधन आपण का करत असतो? एक सिद्धांत ज्याला आपण थेरी म्हणणार. हे थेरी जे आहे ते डेव्हलप्ड.